ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लोकनेते विवेक कांबळे यांच्या जयंतीनिमित्त 69 पिंपळाच्या वृक्षाचे वृक्षारोपण. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर लोकनेते कालकथित विवेक कांबळे यांच्या जयंतीनिमित्त मिरज शहरात 69 पिंपळाच्या वृक्षाचे रोपण करण्यात आले. Republican Party of India Athawale गट यांच्या वतीनं सामाजिक उपक्रमाद्वारा लोकनेते विवेक कांबळे यांना आदरांजली वाहण्यात आली.
विवेक कांबळे यांचे वारसदार श्वेतपद्म कांबळे यांच्या प्रेरणेतून 69 पिंपळाच्या वृक्षाचे रोपण करण्याचा अभिनव उपक्रम राबवण्यात आला. यातील महात्मा फुले चौक या ठिकाणी वृक्षारोपण करत विवेक कांबळे यांना Republican Party of India Athawale गट यांच्याकडून अभिवादन करण्यात आलं. दरवर्षी विवेक कांबळे यांचा वाढदिवस साजरा होत होता, पण यावर्षी ते आपल्यात नाहीसे झाले असल्याने कार्यकर्ते भावूक झाले होते. तर त्यांच्या जयंतीनिमित्त आज 69 वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी अशोक ठोकळे, चिंतामणी कांबळे, सचिन सव्वाखंडे, संतोष वाघमारे, पोपट कांबळे, अनिल साबळे, श्वेतपद्म कांबळे, योगेंद्र कांबळे, मधुकर कांबळे, सुमित कांबळे, महेश कांबळे, अभिनव कांबळे, गणेश कांबळे, प्रवीण बनसोडे, शुभम कांबळे, पोप्या अनिरुद्ध कारंडे, प्रशांत कांबळे, संतोष कांबळे, कुणाल कांबळे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांचा वाढदिवस असल्याकारणाने आज पहिली जयंती साहेबांची आम्ही साजरी करत आहोत. तरी आजचा दिवस म्हणजे फार महत्त्वाचा मानला जातो आणि तरी आज सर्वांनी मिळून आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम करायचं ठरवलं आणि केलेला आहे. तरी बौद्ध वसाहतमधील सर्व बंधू भगिनींनी साहेबांचा वाढदिवस साजरा प्रत्येक वेळी करत असतात, पण ह्यावेळी अत्यंत दुर्घटनेमुळं साहेबांचे अपघातात निधन झाल्यामुळं आम्ही जरा साध्यापणाने वाढदिवस साजरा करत आहोत.
लोकनेते माजी महापौर आदरणीय विवेक कांबळे साहेब यांचे
69.
69वा जयंती निमित्तानं, कारण का साहेब आमच्यातनं निघून गेल्यामुळं आम्ही आता वाढदिवस साजरा करणार नाही. आज 1 जूनपासून त्यांची जयंती आम्ही साजरी करत आहोत आणि साहेबाचा 69वा वाढदिवस असल्यामुळं आम्ही ह्या ठिकाणी सर्व RPIची टीम व बौद्ध तरुण मंडळाचे अध्यक्ष व सर्व आमच्या समाजातले बांधव यांनी सगळे एकत्र मिळून आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
एक परत.
70 झाडं.
लोकनेते विवेकरावजी कांबळे साहेबांचा 69वा वाढदिवस असल्यामुळं आम्ही इथं 69 पिंपळाची झाडं लावण्यात आलेले आहेत.
कालकथित विवेकरावजी कांबळे साहेबांचा आज 1 जून रोजी वाढदिवस असतो आणि हा वाढदिवस सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने, जिल्ह्यातील तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने प्रत्येक वर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी कांबळे साहेबांचं निधन झाल्यानंतर हा पहिलाच त्यांचा येणारा हा वाढदिवस होता, परंतु कांबळे साहेबांचं निधन झाल्यामुळं हा कार्यक्रम जो आहे तो सामाजिकदृष्ट्या एक समाजोपयोगी काम करून साजरा करावा असं कार्यकर्त्यांनी ठरवलं आणि वृक्ष संवर्धन ही काळाची गरज असल्यामुळे वृक्ष संवर्धनाचा या ठिकाणी कार्यक्रम, वृक्षारोपणाचा कार्यक्रम कार्यकर्त्यांनी ठेवला. कोविडच्या काळात आपण बघितलं की ऑक्सिजनचे किती महत्त्व आहे, तर हे गरज लक्षात घेऊन झाडं लावणं ही नितांत गरजेची गोष्ट आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांनी हा स्तुत्य उपक्रम घेतला, त्याबद्दल खरोखर कार्यकर्त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करावं असं वाटतं. आणि या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला कांबळे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त, तो खरोखर कौतुकास्पद असून अशाच पद्धतीनं वृक्षारोपणाचे कार्यक्रम जिल्ह्यामध्ये राबवावेत असं मी आवाहन करीत आहे.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.